चाचेरमध्ये एनडीएच्या बिहार विजयाचा जल्लोष. बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवा राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीए यांना मिळालेल्या अभूतपूर्व जनादेशाने मौदा तालुक्यातील चाचेर येथील भाजप कार्यालयात प्रचंड उत्साह संचारला. अब की बार दो सौ पार, फिर एक बार मोदी एनडीए सरकार अशा घोषणांसह कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी फोडून मिठाई वाटून विजयाचा जल्लोष साजरा केला. बिहारमध्ये एनडीएला मिळालेल्या दणदणीत यशामुळे स्थानिक पातळीवरही कार्यकर्ते उत्साहित झाले आहेत. चाचेर येथील भाजप कार्यालयात हा विजय उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास बरबटे, संजू वाघमारे, कैलास सोमनाथे, अशोक बावनकुळे, कृष्णा टिकले, मोतीराम घरसाडे, विकास झाडे, केशव झाडे, राहुल सोमनाथे, मेघेश्याम कुलकार, किरण बरबटे, धनराज हारोडे, सुभाष खेरगडे, सुरेश भिलकर, लीलाधर कुथे, प्रमोद ठाकरे, राहुल मेश्राम, रजत महादुले, हर्षद बावणे, अजय वाघमारे, रवी झाडे यांच्यासह भारतीय जनता पार्टी आणि महायुती मित्र पक्षांचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एनडीएच्या नेतृत्वाचं कौतुक करताना बिहारातील जनतेच्या विश्वासाला सलाम केला आहे. हा विजय देशभरातील विकासाच्या लाटेचं प्रतीक असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलंय. उत्सवात ढोल ताशांच्या गजरात नाचणाऱ्या कार्यकर्त्यांनी कार्यालय परिसर दुमदुमून सोडला. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
वंदे वंदे भारतीय जनता पार्टीच्या जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. महायुतीच्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.